आपण पाहत आहात Press Media News.
पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचे शिशुविहार प्राथमिक विद्यालय आकुर्डी इथं संस्था पदाधिकारी व प्राचार्य मुख्याध्यापक यांनी अलेक्सा डॉलचे स्वागत केले. इनर I club व रोटरी क्लब यांच्या सौजन्यानं नुकत्याच विद्यालयाला अलेक्सा डॉल देण्यात आलंय. या डॉलचं वैशिष्ट्य म्हणजे ही डॉल आपण विचारलेल्या सर्व प्रकारच्या सामान्य ज्ञानाच्या प्रश्नांची उत्तरं सांगते. गणितामधील विविध प्रकारची उदाहरणं अचूक सोडवून त्याचं उत्तर देते. याशिवाय हिंदी, इंग्रजी भाषांमधील विविध कविता सादर करते. या डॉलमध्ये आजच्या तंत्रज्ञानाच्या युगात शैक्षणिक क्षेत्रात अक आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर अधिक होण्याच्या दृष्टीनं सर्व तंत्रज्ञान आहे. तसेच विद्यार्थ्यांचे सामान्य ज्ञान, संभाषण कौशल्य वाढवण्यासाठी व गणित विषयाची आवड निर्माण होण्यासाठी या डॉलचा निश्चित उपयोग होणार आहे. यामुळे अध्ययन अधिक आनंददायी होणार आहे हे निश्चित. यासाठी इनर I क्लबचे अध्यक्ष हिरा अगरवाल, रोटेरियन राजेश टेकरीवाल व नरेंद्र संघवी यांचे विद्यालयात मुख्याध्यापिका योगिता काळे व म्हाळसाकांत विद्यालयाचे प्राचार्य भानुदास मालुसरे यांनी आभार मानले.